नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत, रमाचं सगळेजण कौतुक करत असतात, कारण तिला खूप छान मार्क मिळालेले असतात आणि सगळेजण अभिनंदनही करत असतात, कारण तिने मिळवलेले मार्क तिने घरी काम करून सगळं काम आवरल्यानंतर तिने मिळवलेले असतात. सगळेजण तिचं कौतुक करू लागतात. जान्हवी म्हणते, आपण सगळेजण सेलिब्रेट करायला हॉटेलमध्ये जाऊया का? आजी लगेच म्हणते, तिने काही एवढा मोठा तीर मारलेला नाही, त्याच्यासाठी आपण एवढा हॉटेलमध्ये जाऊया म्हणते. तिने आपल्या सगळ्यांपासून लपवून हे सगळं केलेलं आहे. तिने खूप मोठी चूक केली आहे. मला तिचं अजिबात कौतुक नाही. तेव्हा ती आजीला म्हणते, आजी माझं चुकलं, कारण आपल्या घरात त्यावेळी खूप वातावरण खराब खराब होतं. माझ्यावरती हेही रागवलेले होते. अथर्व, रेवा हे सगळे संकटं तेव्हा आपल्या घरात होते. तेव्हा मला काय करावे सुचत नव्हतं. मी पेपरला तर जायची, पण मी एवढा अभ्यासही केला नव्हता. तरी अक्षय म्हणतो, तू खरंच खूप छान अभ्यास केला, एवढं सगळं असूनही खूप छान मार्क मिळवले. आजी लगेच म्हणते, एवढं काही कौतुक करण्यासारखं तिने काम केलेलं नाही. काही काही बायका तर घरकाम करूनही हे सगळं करत असतात, त्यात काही एवढं, असं म्हणत आजी तिने केलेल्या सगळ्या कामावरती पाणी फिरवते आणि तिचं कौतुकही करत नाही. लगेच ती रूममध्येही निघून जायला निघते. ते सगळेजण तेव्हा आजीचं बघत असतात, किती आजी रूढ आहे असं. आनंद तिच्या मागे, थांब आजी, असं काय बोलतेस म्हणतही धावत जातो. पण आजी खूपच डेंजर आहे. ती घरामध्ये कुणाचंही काही ऐकत नाही, सरळ निघून जाते. तेव्हा आनंद म्हणतो, खरंच आजीचं मला खूप राग येतो. सीमा म्हणते, जाऊ दे, ते काहीही असो, मला ना माझ्या सुनेचं खूप कौतुक आहे, तिने खूप छान मार्क मिळवले, असं सगळं तिचं कौतुक सोहळा चालू होतो. आणि मग लगेच अक्षय म्हणतो, कोणी मला काहीतरी सुचवतं का, कोणी काय बनायचं, रमाने कशावरती PhD करायची, ह्या सगळ्या गोष्टीवरती ते सगळेजण बोलू लागतात. तेव्हा रमा म्हणते, तुम्ही जसं म्हणाल तसं मी करेल. तेव्हा अक्षय म्हणतो, एक काम कर, तुझी 12वीची पेपरची तयारी मी स्वतः करून घेणार आहे, असंही तो बोलू लागतो. मग ती म्हणते, हो चालेल, मग मला माहिती आहे तुम्ही मला पेपरमध्ये कोणते कोणते क्वेश्चन आन्सर देणार, कशी फोडणी घातली, कशी मोहरी घातली. सगळेजण हसायला लागतात. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळणार आहे, शशिकांत हा अभिला चिडवत असतो की तुझ्या बायकोला खूप त्रास दिला आहे रमाने, रमाने तिचं स्थान मिळवण्यासाठी तिला मारूनही टाकलं, फक्त रमामुळेच आज तुझी बायको ह्या जगात नाही, असंही पटवून देतो. अभि खूप चिडलेला असतो, रागारागाने तो म्हणतो, आत्ता मी रमाला सोडणार नाही. तेव्हा तो म्हणतो, काहीही कर आणि त्या रमाला गायब कर. असं म्हटल्यानंतर अभि रागाने रागाने निघतो. आता तिचं कामच तमाम करतो असंही म्हणतो. तो गेल्यानंतर शशिकांत म्हणतो, वा, माझं प्यादं मला खूप कामात येणार आहे.
असं म्हणत हसू लागतो. इकडे आजी आणि मयुरी रूममध्ये बोलत असतात. आजीला खूप राग आलेला असतो. तिचं इतकं कौतुक सोहळा चालला आहे, नुसतं 10वी तर पास केली आहे तरी किती ते कौतुक, अरे बापरे, असं आजी बोलू लागते. तेव्हा मयुरी म्हणते, ह्या घरात जर तिने आणखी शिक्षण घेतलं, तुझ्यापेक्षाही जास्त शिकली तर तिचीच ह्या घरात वट राहील. तू किती मेहनत केली आहे हे घर तुझ्या साम्राज्यात घेण्यासाठी. 3 पिढ्या आजी म्हणते मी याच्यावर राज्य केलेले आहे आणि एवढ्या सहजासहजी हे राज्य काही मी रमाला देणार नाही. मयुरी म्हणते, आपण असं जर केलं तर, तिला गायब केलं तर? आजी म्हणते, काय बोलतेस तू, तुला तरी कळतंय का? तेव्हा ती म्हणते, तिच्यासारखी दिसणारी हुबेहूब दुसरी मुलगी आणली आणि ह्या रमाला आपण गायब केलं तर किती छान ना. आजीला तिचं बोलणं पटू लागतं आणि मग तीही तिच्या सुरात सूर मिळवायला लागते. हो, तू दिलेली युक्तीही छान आहे, रमाही जाईल आणि तिच्या जागी दुसरी मुलगी येईल. इकडे रमा अक्षयला म्हणते, मला जरा बाहेर जायचं आहे, तर तुम्ही अर्थाला सांभाळाल का? तेव्हा तो म्हणतो, तू कुठे चालली आहेस? तेव्हा ती याला काही सांगत नाही. माझं एक काम आहे, तेवढं आटोपलं की मी लगेच येते. रागारागाने अक्षय सांगत नाही ती म्हणून तो म्हणतो, जा बरं, कुठे जायचं आहे जा. तेव्हा ती म्हणते, तुम्हाला राग आला आहे का माझा? तो काहीही बोलत नाही. मग ती म्हणते, सांगा ना. मग तो तिच्या जवळ जातो. हे बघ, आता मी खूप रागवलो आहे आणि तू आल्यानंतर माझी समजूत काढावी लागेल. माझी समजूत काढणं एवढं काही सोपं नाही हं, असंही चिडवू लागतो. तेव्हा त्याच्या हातातलं कडं तिच्या केसात अडकतं. तो म्हणतो, बघ माझं कडंही म्हणतंय की मला सोडून तू जाऊ नकोस. असं सगळं दोघांची गप्पा गोष्टी चालू असतात. मग रमा म्हणते, येते मी थोड्या वेळात. पुन्हा अक्षयला प्रश्न पडतो, ही मला न सांगता कुठे चालले आहे? इकडे चिडलेला अभि आता काहीही करून रमाला गायब करायचं असं ठरवून गाडी घेऊन निघालेला आहे. त्याला खूप राग आला आहे रमाचा. त्याला काहीही करून रमाचं काहीतरी करायचं असं डोक्यात विचार आहे. इकडे सीमा किचनमध्ये स्वयंपाक करत असते. अक्षय घाईघाईने तिच्याकडे जातो आणि म्हणतो, हे बघ, आपण रमासाठी काहीतरी करावं अशी माझी इच्छा आहे, पण काय करावं मला ते सुचेना. तेव्हा त्याची आई म्हणते, तू सांग काय करायचं. तिने आयुष्यभर कष्टच केली, तिने कधीही स्वतःसाठी वेळ काढला नाही. जेव्हा ज्या वयामध्ये ज्या मुली 10वी पास झाल्यानंतर पेढे वाटतात, आनंदाने शिक्षकांकडनं पाठ थोपवून घेतात, तेव्हा ही मुलगी सगळ्यांच्या घरी स्वयंपाक करत होती, पार्सल देत होती, तिच्या आईला मदत करत होती. तिच्यासाठी आपण काहीतरी करायला हवं. अक्षय म्हणतो, तिला जर आपण स्कूलचा ड्रेस आणला तर जुन्या आठवणी तिच्या नव्याने ताज्या होतील. तेव्हा त्याची आई म्हणते, हो नक्कीच जा तू, अर्थाला मी सांभाळते, तिची काळजी करू नको. आणि तिच्या सांगण्यानुसार लगेच तो तिथून निघतो. रमा बाहेरच पोचलेली असते. रमाकडे तो धावत धावत जातो, रमा थांब. तेव्हा रमा म्हणते, काय झालं? अर्थाला सोडून तुम्ही इथे काय करताय? तिची काही वस्तू सापडत नाही का? तेव्हा तो म्हणतो, अगं नाही गं, मला तुझ्याशी बोलायचं आहे आणि अर्थाचं आई बघते, आईने मला सांगितलं मी लक्ष ठेवते. तेव्हा ती म्हणते, काय? तेव्हा अक्षय म्हणतो, आज माझ्यासोबत तू पूर्ण दिवस घालावा अशी माझी इच्छा आहे.
तेव्हा रमा म्हणते, नाही नाही, अर्थाला सोडून नाही, वाटलं तर आपण अर्थाला घेऊन जाऊया. तर तो तिला म्हणतो, अगं आई आहे तिच्याकडे लक्ष ठेवायला, 2 तासात आपण वापस पण येऊ. मग रमा तयार होते आणि अक्षय म्हणतो, मी तुला एक मज्जेशीर ठिकाणी घेऊन जाणार आहे, आज तुझा पूर्ण दिवस इतका छान बनवणार आहे, तुला खूप आठवणीत राहील असा सुंदर बनवतो. इकडे अभि चिडलेला आहे, तो आता रमाला शोधण्यासाठी तिच्या मागे मागे जात आहे. त्यांच्या गाडीच्या मागे मागे त्याचीही गाडी चाललेली आहे, कारण त्याला काही करून रमाशी आता बदला घ्यायचा आहे. अक्षय रमाचे डोळे मिटतो आणि तिला एक ठिकाणी घेऊन येतो. उघडायची नाही असं म्हणत तो मधी एंट्री करतो. तुला खूप छान सरप्राईज आहे, तुला खूप आवडेल असंही तो सांगू लागतो. मग ती बघते, वाव किती छान, एवढी मोठी लायब्ररी, पुस्तकच पुस्तकं, तिला खूप आवडतं. अक्षय म्हणतो, आवडलं आहे ना तुला, खूप पुस्तकं आहे, तुलाही माझ्यासारखं खूप पुस्तकं वाचायला आवडतात ना, आता तर इथे पुस्तकांचा भंडारच आहे. रमा म्हणते, हो ना, बापरे किती सारी पुस्तके आहे. आणि पुस्तकांचा एक एक काढून ती वासही घेत असते. जुन्या पुस्तकांचा जो सुगंध येतो तो मला खूप आवडतो असंही ती त्याला सांगू लागते. तेव्हा तो म्हणतो, ही लायब्ररी ना बंद होणार आहे, पण माझी इच्छा होती, मी इथे लहानपणी खूप बुक्स वाचायला यायचो आणि तूही ही एकदा बघावी, कारण आता ह्या मोबाईलच्या जगामध्ये जवळजवळ लायब्ररी नष्टच होणार आहे, त्यांना परवडतही नाही. हे काका आहे ना खूप लांबून लांबून निवडून निवडून पुस्तकं आणायचे. आता ही लायब्ररी बंद झाल्यानंतर इथलं पुस्तकांचा खजिनाही जवळजवळ गायबच होईल. मी लहानपणी जे वाचायचो जे पुस्तकं त्यात मला खूप इंटरेस्ट वाटायचा, तुलाही आवडेल हे पुस्तकं वाचायला. तेव्हा रमा म्हणते, हो ना, मोबाईलमुळे तर आजकाल कोणी पुस्तकं वाचतच नाही. लगेच अक्षय तिला एक आयडिया देतो, तुझ्याकडे वेळ राहत नाही, तू काही इथे येणार नाहीस, पण तुला हवी ती पुस्तकं तू घरी वाचायला घेऊ शकतेस ना. असं म्हटल्यानंतर रमालाही खूप आनंद होतो. वाव, इथली पुस्तकं आपण घरी नेऊ शकतो, बापरे इथे तर खजिनाच आहे, कोणती कोणती निवडू असं ती विचारू लागते. तेव्हा अक्षय म्हणतो, तुला हवी ती घे ना. ती म्हणते, खरंच आपण पुस्तकं घरी नेऊ शकतो वाचण्यासाठी? मग तो आयडिया देतो, हे बघ तुला हवं ना ते ते सगळी पुस्तकं तू निवड आणि आपण काकांकडनं ते घरी वाचण्यासाठीही घेऊन जाऊ. त्याला खूप आनंद होत असतो, कारण दोघांचीही आवड एकच, पुस्तकं वाचणं, पुस्तकांचं जगच त्यांचं. पुस्तकं वाचणं म्हणजे किती सुंदर कल्पना आहे असंही अक्षय सांगू लागतो. रमालाही पुस्तक वाचायला खूप आवडायचं. ती सांगायला लागते की लहानपणी मी माझ्या बाबांसोबत यायची आणि बाबा मला पुस्तकं घेऊन द्यायची, खूप आवडायचं मला तेव्हा. अक्षय म्हणतो, मग वाट कसली पाहतेस, जा निवड तुला जी हवी ती पुस्तकं, आपण घरी वाचायला घेऊया पुस्तकं. असं म्हटल्यानंतर लगेचच रमा पुस्तकं घ्यायला जाते. तिला पाहून अक्षयला खूप आनंद होतो.
इकडे अभिने पाठलाग सुरू केलेला रमाच्या मागावरती. रमाच्या मागे मागे तो आलेला आहे. जिथे जिथे रमा जाते तिथे तिथे तोही जाऊ लागतो. रमाचा पाठलाग करून आता त्याला रमाचा घातपातच जणू करायचा आहे. खूप चिडलेला असतो तो. नंतर अक्षय तिला तिच्या आईच्या घरी घेऊन जातो सरप्राईज म्हणून. आणि तिच्या आईला जेव्हा कळतं तिला 85% मिळाले तेव्हा ती तिचं औक्षण करते आणि तिच्याजवळ एक इच्छा मागते. तेव्हा ती म्हणते, काय आई? मग ती म्हणते, तू लहानपणी जशी दिसायची ना स्कूलमध्ये जायची तेव्हा, तशीच आजही मला दिसायला हवी. तेव्हा ती म्हणते, म्हणजे काय? मग तिची आई तिला सांगते, तू स्कूल युनिफॉर्म घालायची. मग ती तिला युनिफॉर्म देते. मग रमा तो युनिफॉर्म घालून सगळ्यांसमोर येते. अक्षयला तर हसं आवरतच नाही. इतका हसतो गोड, किती सुंदर दिसते, किती गोंडस दिसते असं म्हणत तिला चिडवू लागतो. ती म्हणते, असं काय करते तुम्ही, मला चिडवू नका बरं का. अक्षयला हसू आवरतच नसायचं. पुढे जे काय होणार ते पाहणं खूप रंजक होणार. बेल आयकॉन बटन दाबा म्हणजे नवीन video.